हे काय झालेलं आहे, काय तुम्हाला माहिती मिळालेली आहे सध्या काय?
आम्हाला JK गव्हर्मेंटकडनं किंवा सेंट्रल गव्हर्मेंटकडनं काय फोन वगैरे काय आला नाही. आम्हाला बेसिकली न्यूज थ्रू कळालं की असं असं झालं आहे करून दुपारी. मग त्याच्यानंतर इव्हनिंगला जेव्हा नेम फ्लॅश झाला तेव्हा we got confirm की he is no more, because कोणाचेही फोन लागत नव्हते. And then after some time इव्हनिंगला, थोडं लेट इव्हनिंगला पोलीस लोक आले. मग त्यांनी असं कळवलं की असं असं झालेलं आहे, ठीक आहे. पण तोपर्यंत आम्ही आमचे फ्लाईट तिकीट्स बुक केलेले चार जणांचे. आता चौघंजणं चाललेत उद्या आणि ते बॉडी वगैरे जे काय आहे तिथे मग प्रोसेस होपफुली तिकडची गव्हर्मेंट हेल्प करेल त्यांना सगळं करायला. पण आता कॅच हे आहे की आम्हाला प्रॉब्लेम आहे की रिटर्नचं ticket is very expensive. Hardly दोनच फ्लाईट्स आहेत आणि ते पण 40,000 पर पर्सन आहे. तर आम्ही चौघंजणं चाललो आहे, प्लस त्या आईला घेऊन यायचं आहे. तर I don't know government काय म्हणजे गव्हर्मेंटकडनं जर काही सपोर्ट मिळाला किंवा I don't know त्यांच्याकडनं काय हे मिळालं आहे का, आम्हाला काढायचं आहे तिकीट, तर ते क्लॅरिटी अजून मिळाली नाही आम्हाला.
तुमच्या पत्नीची तब्येत कशी आहे?
जास्त काय बोलणं झालं नाही आहे, फक्त हा ना ठीक आहे करून एवढंच बोलणं झालं आहे. तर काय माहिती नाही, because I did आम्हाला काही फोटो किंवा व्हिडिओ काही मिळाला नाही आहे. तर त्यांना लागलं आहे, जखम झालं आहे, त्याची काही आम्हाला न्यूजच नाही आहे.
वहाँ से कोई ऑफिशियल कम्युनिकेशन बिल्कुल नहीं है आपको जम्मू कश्मीर गवर्नमेंट या महाराष्ट्र गवर्नमेंट से?
वहाँ से कोई नहीं, यहाँ से लोकल महाराष्ट्र गवर्नमेंट के जो लोकल पुलिस आए थे वो आके बता के गए. ठीक
तुमचं नाव काय मॅम?
है, thank you.
ठीक आहे, thank you.
तो क्या इन्फॉर्मेशन जम्मू कश्मीर गवर्नमेंट से या महाराष्ट्र गवर्नमेंट से कुछ कम्युनिकेट हुआ है क्या आपको, कैसे पता चला?
Honestly JK government से तो कोई कम्युनिकेशन नहीं है, nothing, no communication from their side. तो मुझे जो भी कम्युनिकेशन मिला it was from purely from the news कि नाम जब आया, पहले तो वो जो भी फायरिंग हुआ उसका न्यूज़ आया था, तो we waited. फिर इवनिंग में ये न्यूज़ आया कि उनका नाम आ गया था, so it was clear. And after some time, maybe 1 to 2 hours के बाद पुलिस आए, यहाँ के local police, they informed us कि ऐसा ऐसा हुआ है, ठीक है. But it was too late, we had to book tickets, तो हमने टिकट बुक कर दिया. तो ticket cost is also like somewhere around 10,500 for one person. तो हमने चार लोगों की टिकट्स तो बुक कर दिए, but now the catch is हमने तभी कर दिए थे, now the return ticket is very expensive, it is 40,000 for one person. So I don't know if government will bear that or government will support us for that, because 40,000 is too much.
लेकिन दूसरा ये कि आपको वहाँ जाने के लिए कुछ कम्युनिकेट हुआ, आप कहाँ जाएंगे, किससे मिलेंगे, कुछ आपको पता है?
No. हाँ, और बाद में पुलिस उन्होंने बता दिया कि वहाँ पे जाके जो हमारे ट्रैवल्स वाले हैं वो हेल्प करने वाले हैं, वहाँ के हॉस्पिटल में लेके जाने वाले with to have a look at the body and everything.
ये सब ट्रैवल एजेंसी की ओर से होगा, गवर्नमेंट की तरफ से कुछ initiative?
I don't know, it is mutual coordination, I think so. I exactly don't know what is the thing, because इतने सारे लोग आके बात करके जा रहे हैं, तो I don't know who is who. ठीक है.
अच्छा, ये बताइए कि वहाँ पे क्या सिचुएशन है, वहाँ पे कौन कौन गए थे और
उनकी पत्नी की
Honestly, no, please, I don't have any answers because honestly, please, we are very disturbed, please. Thank you so much.
उनकी पत्नी कैसी है?
हाँ, she is fine. I don't know if she is injured much or not, but she is fine. उनसे बात हो गई है. ठीक है, thank you so much, please.
Sir, एकंदरीत पनवेलमधले किती माणसं गेली होती पर्यटनासाठी इकडनं, किती जणांचे सुखरूप आहेत आणि काय माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे?
अतिशय दुर्दैवी आणि तितकीच संतापजनक घटना म्हणजे आज काश्मीरमध्ये पहलगाममध्ये झालेला गोळीबार. पर्यटकांवरती हा असा भ्याड हल्ला, भ्याड गोळीबार ज्या अतिरेक्यांनी केला आहे त्याच्यामुळे देशभरामधल्या वेगवेगळ्या लोकांचा जीव गेलेला दिसतोय. महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. पनवेलमधून निसर्ग पर्यटन या पर्यटन संस्थेच्या माध्यमातून एकूण 31 जण आणि त्यांचे नियोजन करणारे त्यांच्या ओक आणि त्यांच्या पैकी असे तिथं गेलेले होते. त्याच्यापैकी आज या ठिकाणी देसलेजी आज त्यांचं गोळीबारामध्ये मृत्यू झाल्याची माहिती या ठिकाणी मिळते. पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये ते अनेक वर्ष या ठिकाणी राहत होते सेक्टर 12मध्ये आणि अतिशय सुस्वभावी आणि सगळे मनमिळाऊ अशा पद्धतीचं त्यांचं सगळ्याच शेजारी वर्णन करतायत. आमच्याही अतिशय जवळचे परिवारापैकी ते होते आणि त्यांच्या मृत्यूनं तर साहजिक सगळ्यांमध्येच इथं शोककळा आहे आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करता यावेत या दृष्टिकोनातून सगळ्यांचीच इच्छा आहे. खरं तर अशा पद्धतीनं जे भ्याड हल्ला करतात त्यांच्यावरती शासन लवकरात लवकर कठोरातली कठोर कारवाई करेल अशा पद्धतीची अपेक्षा देखील आहे.
सर, दुसरे एक जखमी झालेले आहेत सुबोध पाटील, काय माहिती मिळाली?
पाटील. सुबोध पाटील कामोठा या ठिकाणी राहत आहेत. एक्साईजमध्ये ते ऑफिसर आहेत. त्यांनाही गोळी लागली आहे. सुदैवानं त्यांच्या की त्यांना त्याच्यामधून फार गंभीररित्या ते जखमी झालेले नाहीत अशीच पोलिसांकडची माहिती आहे. त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. त्यांच्या परिवारातल्या लोकांचा देखील, पोलिसांचा देखील संपर्क झाला आहे आणि त्यामुळे त्यांना याच्यातून काही नसावं अशाच पद्धतीची अपेक्षा आहे.